Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands.
नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण कोळपेवाडी ते आळेफाटा म्हणजे बोरी या ठिकाणी पाण्याचा पॉईंट बघण्यासाठी आलतो विशाल भाऊ आवटी यांच्या क्षेत्रात. त्याच्यानंतर त्यांना हॉटेलला पण आपल्याला एक पॉईंट द्यायचा होता. आपण तो हॉटेलला पॉईंट फायनल केलेला आहे. मागच्या वेळेस आलं तर मला व्हिडिओ बनवायला वेळ भेटला नाही. मी जो व्हिडिओ बनवला तो थोडा खराब झाला, त्याच्यामुळे मला तो व्हिडिओ अपलोड करता नाही आला. सेकंड टाईम परत त्यांनी मला चान्स दिला, परत बोलवलं त्यांनी मला. मी त्यांच्या क्षेत्रात आलो, त्यांच्या हॉटेलला आता मस्त मिसळ खाल्ली, त्यांनी पाहुणचार छान केला, तिथला स्टाफ खूप छान होता. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला हॉटेलची म्हणजे तिथे गेलो दाखवणार जे हॉटेल कसं आहे. आता क्षेत्रात आहे, आपण क्षेत्रात पॉईंट फायनल करून त्याच्यानंतर आपल्याला त्यांचा पण पा फायनल झालेला पॉईंट मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे क्षेत्र आहे मित्रांनो त्यांचं असं, आणि माझ्यासोबत विशाल भाऊ पण आहे. हे त्या हॉटेल सुरभी म्हणजे पाटीलवाडा रेस्टॉरंट हे त्यांचे ओनर आहे. तर यांनी फर्स्ट टाईम मला तिथं त्यांच्या हॉटेलला तिथं बोर पॉईंट बघण्यासाठी बोलवलं होतं. त्याच्यानंतर परत तो रिचेक केला पॉईंट चांगला त्यांना, म्हणजे नव्याण्णव टक्के तो पॉईंट त्यांना चांगला वाटला. त्याच्यानंतर परत मला त्यांनी सेकंड चान्स दिलेला आहे. आता मी दुसऱ्या क्षेत्रात आलेलो आहे, त्यांच्या चुलत्यांच्या म्हणायचं त्यांनी पाहुणे जे कोणतरी, तर त्यांच्या क्षेत्रात आपण आलेलो आहे. आणि इथं पण मला आता व्यवस्थित काम करून त्यांना एक बोरचा पॉईंट फायनल करायचा आहे. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार जे पॉईंट फायनल झाल्यानंतर. आणि वातावरण खूप बिघडलेलं आहे मित्रांनो. अशा वातावरणात मी साडेसहा वाजता घरून निघालेलो होतो. सर बोलले तू का रस्त्यात कुठं थांबू नको, डायरेक्ट तुम्ही इथं या. त्यानंतर मी डायरेक्ट आलो हॉटेलला, थांबलो, तिथं नाश्ता केला आणि त्याच्यानंतर आपण आता पॉईंट फायनल करू. तर मित्रांनो खूप सुंदर क्षेत्र आहे आपल्याला आणि इथे एक छोटीशी विहीर पण आहे. बहुतेक त्याला हे साठवणीचं पाणी आहे सर?
हो, साठवणीचं पाणी.
हां, ह्याच्यात साठवणीचं पाणी आहे आणि पाण्याचा भाग आहे चांगला, ऊस वगैरे चांगले आहे इकडे पिकं, आंब्याचं झाड आहे.
हं.
त्याच्यानंतर मोठी बाबूळ आहे इथं. आंब्याला कैऱ्या खूप आलेल्या आहे मित्रांनो, छोट्या कैऱ्या आहे, माझ्या मते या लोणच्याच्या कैऱ्या असतील. त्याच्यानंतर पाठीमाग आपल्याला या क्षेत्रात आपल्याला पॉईंट शोधायचा आहे इथं. बाकी चौकडं ऊसाचं पीक आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
आणि एक छोटीशी इथं त्यांनी ते एक स्टोरेजसाठी यांनी स्टोअर रूम बनवलेली. आणि बॅक साईडला आपल्याला ह्या क्षेत्रात पॉईंट शोधून त्याच्यानंतर बॅ तो तिथं कॅमेरा जस्टिफाय नाही करणार ते. त्यानंतर त्या साईडला सुद्धा आपल्याला एक आहे क्षेत्र, तिथं पण जाऊन व्यवस्थित चेक करून मग पॉईंट फायनल करायचा आहे. त्यात जेव्हा पॉईंट फायनल होईल तेव्हा आपण तो तुम्हाला दाखवणारच मित्रांनो. आणि पाण्याची परिस्थिती मी जे सांगतो तुम्हाला, सध्या पाण्याची लेवल पूर्ण डाऊन झालेली आहे. तर काळजीपूर्वक ज्यांना खरंच गरज आहे पॉईंटची त्यांनी बोर घ्यावा, ज्यांना गरज नाही आणि त्यांनी थोडा दिवस थांबून घ्यावा, पाऊस होऊन द्यावा. त्याच्यानंतर दीपावलीच्या नंतर म्हणा एक चार दोन चार महिन्यांनी तो पॉईंट घेण्याचं करावं. बरंच मला कॉलेज सर इमर्जन्सी, मी बऱ्याच जणांना सांगितलं सर थोडं थांबून घ्या. त्याचे कारण जे आहे की पाण्याची पातळी आता खालवलेली आहे पूर्ण. ज्यावेळेस पाऊस चालू होती त्यावेळेस तुम्ही पॉईंट घ्या मित्रांनो, एवढीच इच्छा आहे माझी. आणि हा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की तुम्ही झाडे लावा, झाडे जगवा आणि त्याच्यानंतर पाणी अडवा, पाणी जिरवा, ही मोहीम तुम्ही राबवा मित्रांनो, हे तुमच्या हिताचं आहे. कारण जर जमिनीत तुम्ही जर पाणी अडवाशाल आणि पाणी जिरन तर तुमचाच फायदा आहे. शेतकऱ्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की पाणी अडवा, पाणी जिरवा. पाणी जर आहे, पाणी हे जीवन आहे मित्रांनो, पाणीच नाही तर मग काय मजा नाही आहे. कारण जे आपण धावपळ करतो ती पाण्यासाठी करतो, पाणी आहे तर सर्वस्व आहे, नाही तर काहीच नाही आहे. थोडी काळजी घ्या मित्रांनो, पाणी जपून वापरा. बऱ्याच ठिकाणी पाण्याचा अभाव आहे. मी एवढं सांगतो आणि कामाला सुरुवात करतो. हलत नाही फक्त मी दिसतो पाहिजे.
गणे हा चाल गप्पा मार.
पुढे मित्रांनो, आपल्या आधी पण तिथं एक छान पॉईंट दिलेला होता, मी परत तो रिचेक केला, चांगला सुंदर पॉईंट निघाला तो पण. लाईनी लोड आहे, अशा भागात असा पॉईंट भेटणं पण खूप मुश्किल असतं. आणि छान पद्धतीने ज्यांनी कोणी काढला पॉईंट तो चांगल्या पद्धतीचा काढलेला आहे. आडव्या लाईनी उभ्या लाईनी आपल्याला एक भेटलेली आहे आणि आडवी लाईन शोधायचा प्रयत्न चालू आहे. आता ती अद्याप तर भेटलेली नाही आपल्याला, तिथे एकच भेटलेली लाईन.
क्षेत्रात संपले का?
बंद केलेलं दोन क्लिक वर्ष.
चालू.
या क्षेत्रात फक्त एकच लाईन आपल्याला.
या क्षेत्रात ते खाली भेटली ती ते ते खाली भेटली.
हां हां, ती खाली भेटली ती.
आता हे एक क्षेत्र आहे बरं.
हां, ते चेक करून घ्या ना, कारण लोड किती फक्त एवढी आपण नंतर शेवट चेक करू, म्हणजे मग फायनल करता येईल ती काही असं.
हां, बरं बरं चालेल. हां चालेल. तिथपर्यंत ना बा, तिथपर्यंत ना बा.
हा, सरळ त्या हा ऊसाचा कोपरा डायरेक्ट.
ये ना माझ्याकडे, मी घेतो.
मी आडो चेक करून घेतो एकदा,
हा चालेल चालेल, काय प्रॉब्लेम.
त्यांना पण दाखवतो सगळ्यांना.
हा
इकडे गणू, इकडे नंतर बोल,
नंतर दुपारचं येवला तासभर.
दुपारचं यांच्याकडे.
त्यांना पुढे जा ना तुम्ही वाटलं जरा
त्या खांबाच्या पुढे नका जाऊ फक्त.
थांबापर्यंत.
नाही, तो तिकडं घुसलाय. ऊसात क्षेत्र आहे का? ऊसात घुसलाय. तिथंच बांध मापायचं.
दाजींचा एक व्हिडिओ काढावा लागेल पानाड्यासमोर.
हा, शेवट.
बंद झाली का?
सुकले असं.
बंद करा फक्त, वन क्लिक करायचं.
पण ते हे नाही ना होत ते स्विच ऑफ. येऊ द्या.
हवा खूप आहे, वातावरण चांगलं असल्यामुळं टेन्शन नाही.
हम्म.
इकडे करा अँगल थोडं. हां हां नाही, घरी निघाल्यापासून असंच वातावरण आहे.
वातावरणच हे झालंय. आज पाऊस सांगितलं सत्तावीस अठ्ठावीसला सांगितले वातावरणचे.
हा, घरी जाऊ तर येऊ नको, घरी गेलो नाही उद्या म्हणा पाऊस. एवढा पाण्याचा भाग आहे तरी लाईन ही कमी भेटून राहिली आपल्याला.
नाही नाही, इकडे आहे ना पाटाच्या पलीकडे इकडं कमी लाईन आहे.
हा का?
हेच आहे बाग. डिस
तुम्ही कशा झाला व्हिडिओ नाही आला, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ हलत नाही.
हा नाही ना, हे डिस्प्ले गेलाय, चालू असेल ना
नाही, हा चालेल, टच करा ना हा,
डिस्प्लेला? हा ओके.
तुमच्या अँगल लक्षात येईल.
हां.
मित्रांनो, ऊन नाही आहे, क्षेत्र पण चांगलं आहे, त्याच्यामुळं चप्पल काढून टाकली. बऱ्याच जणांचा डाऊट राहतो चप्पल घालून अर्थिंग भेटते, तर शंभर टक्के अर्थिंग भेटते मित्रांनो. चप्पल घालून जर तुम्ही पॉईंट चेक केला तरी काही अडचण नाही आहे. वारं खूप असल्यामुळे माहीत नाही मला माझा व्हॉइस कसा येतो, पण मी दोन्ही कामं करतो, पॉईंट चेक करायचं काम पण करतो आणि बोलायचं काम पण करतोय.
म्हणजे जिथं पाण्याचं साठवण असतं ना त्या ठिकाणी सुद्धा नारळ असं या पद्धतीचा डान्स करतो. माझ्या मते इथं विहिरीचा पॉईंट सापडायला पाहिजे, जिथं पाणी नारळाने जास्त डान्स केला तिथं. लाईन भेटत नव्हत्या, दोन लाईनी भेटल्या.
हा काय का ना तीन लाईट भेटली.
हा
आडव्या तीन लाईन भेटल्या, उभी एकच आहे.
एक दोन आणि इथे.
सकाळीच फोन आला.
ते कोण चालू आहे? लहान आले काय तुमच्या आले का?
ते डॉक्टरचं जुनं घर आहे.
ते अमोलच बाबा शंकर डॉक्टर पहिले भंडारे बोलत.
बाब्याचं बाब्याचं. हम्म.
हे काय
हा.
पलीकडं बाळू वीस गाव.
ते बोर चांगला असेल त्यांच्या घरात.
हा, मग त्यांचा रस्ता नाही आता. हा हा, नाही ते नारळा पक्का
बारीक होतो तेव्हा त्यांच्या घरात काही.
हा, अरे इथं आहे ना, झाड तिथं पाण्याची लाईन दररोज आपल्या लाईन जाऊ जाऊ तिकडे लाईन. आई सरडायला
त्यांना अजित दा आणावं लागेल. अजित दा.
आजी आता कुठे पडलं.
<laughs>
लावायची
मित्रांनो, आपण या क्षेत्रात एक पॉईंट फायनल केलेला आहे.
दगड ठेव, टिटोडे ठेव.
अं, विशाल भाऊ आवटी अं, यांच्या म्हणण्यानुसार आपण क्षेत्रात आलतो पॉईंट चेक करायला. पॉईंट चांगला भेटलेला आहे आपल्याला. पॉईंट फायनल केला आणि त्याला नारळ फोडून आहे तिथं, नारळ फोडून तिथं
अक्षय जास्त
नाही नाही, नाही
पूर्वेकडे तोंड करा,
मेटांगेचा बोर घ्यायचा आहे, मेटांगेच फोडा.
नाही नाही गणेश
नाही नाही, गणेश
पाहुण्यांनी
गणेश
रांगोळीचे आम्ही.
पुढे धरा.
नाही नाही गणेश पुढे गणेश.
पाहुणे नारळ थोडा
नाही नाही, ए राहुल फोड.
बरोबर, राहुल आहे, राहुल आहे.
फोडा,
ए पूर्व तोंड कर.
पुरं दोन करा.
नाव करी फोडा, पूर्वेकडे तोंड करा,
हा, पुरं दोन करा.
फुटू का?
फोडा बिंदास.
हा,
सांगा अशी वा वा.
हां वा,
शिवाय उभा फुटलाय बघा.
हो घे आपल्याला बाकी
<laughs> तिथं ठेवून द्या प्रोसेस. काही
तिथंच ठेवा तसंच.
कोणाला काही सांगायचंय?
काय बोलायचं का हे?
राहुल बोलतोय दोन.
राहुल म्हणून राहुल बाईट दे.
बाईट द्यायची तुला काही एखादी बाईट दे ना.
राहुल, राहुलचा अभ्यास चांगला आहे. राहुल बाईट दे.
अरे दे ना.
राहुल दे दे बाईट दे.
नाही
आता हे बोल, चांगले बोलते.
आम्ही अजून कुठे बोललो नाही.
<laughs>
बोलायची प्रॅक्टिस करा ना.
हा,
मला काय नाही, मी आपलं काय पान भरायकडे कोण मला बाईट दे.
छान पद्धतीने पॉईंट फायनल झालेला आहे आणि आपण आता विशाल भाऊचा जो पॉईंट मी काढलेला तो पण तुम्हाला दाखवतो. चला पुढे लगेच.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे ज्या ठिकाणी मी पॉईंट काढला होता त्या ठिकाणी, म्हणजे विशाल भाऊ आवटे यांच्या रेस्टॉरंटला. तिथं आपण पॉईंट फायनल केलेला होता आधी. त्या दिवशी तो व्हिडिओ खराब झाल्यामुळे मला तो व्हिडिओ टाकता नाही आला. मी आज परत तो रिशूट करतोय आणि परत रिचेक करून तुम्हाला तो पॉईंट दाखवतोय. माझ्या पाठीमागे आहे त्यांचं रेस्टॉरंट आहे अशा पद्धतीचं हॉटेल सुरभी मिसळ हाऊस चांगल्या पद्धतीने चालतं मित्रांनो. आणि या ठिकाणी हे नॉनव्हेजचं रेस्टॉरंट आहे, पाटीलवाडा हॉटेल सुरभी पाटीलवाडा चूल मटन. तर अशा पद्धतीचं पार्किंग एरिया आहे, रोड टच आहे. आणि मी तुम्हाला मध्ये गर्दी पण दाखवतो मिसळला कशी असती, कारण सुंदर पद्धतीने खूप छान मिसळ असते मित्रांनो इथं.
लय अवघड काम आहे.
माझ्या पाठीमागं सुपारीचं झाड आहे. ती सुपारी मला पण पहिल्यांदा बघायला भेटली. म्हणजे हे लाल सुपारीचं बी आहे. त्याच्यानंतर खूप सुपाऱ्या लागलेल्या आहे मित्रांनो इथं, हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर पिवळ्या सुपारीचं झाड पण आहे. म्हणजे तुम्ही हे क्षेत्रात तुम्ही तुम्ही जर पीक करायचं ठरलं ड्राय एरियात तर तुम्ही सुपारीसुद्धा लावू शकताय. आपल्याकडे कशा पद्धतीने ती मग माहिती आता तुम्हाला घ्यावं लागेल, आपल्याला घ्यावं लागणार आहे. आणि पिवळी सुपारी मित्रांनो मित्रांनो आपण आलेलोच आहे तर तुम्हाला मी थोडी टूर देतो, कारण आता मिसळ हाऊस तुम्हाला दाखवलं, त्याच्यानंतर आपल्याला सुरभी पाटीलवाडा चुलीवर चूल मटण हे तुम्हाला दाखवतो. मी स्पॉन्सर नाही करत आहे, फक्त क्वालिटी छान आहे आणि ते आमचे खूप मित्र आहे, खूप वर्ष म्हणजे खूप दिवसापासून ते आमचे मित्र आहे, त्याच्यामुळे मी त्यांचा पॉईंट दाखवायला आलतो. आणि पॉईंट फायनल झाल्यानंतर अजून तुम्हाला तो पॉईंट दाखवतो मी कुठे पॉईंट फायनल केलेला आहे. त्याच्यानंतर हे त्यांचं रेस्टॉरंट आहे, कशा पद्धतीचं आहे. हॉटेलचे ओनर सॉरी सॉरी हॉटेलचे ओनर विशाल भाऊ आवटी.
नमस्कार.
तर आपण यांच्या क्षेत्रात इथं हॉटेलला पॉईंट देण्यासाठी आलतो. तर तुम्हाला थोडं मध्ये एक जग दाखवतो मी कशी रे. ह्या पद्धती त्यांचे सिटिंग आहे. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस एंट्री करतो त्यावेळेस सरस्वती मातेचं दर्शन होतं आणि हा लोगो. तर चला आपण डायरेक्ट जाऊ आता पॉईंटच्या ठिकाणी. हॉटेलच्या बॅक साईडलाच आपण हा इथं विशाल भाऊ उभे, तिथं आपण तो पॉईंट फायनल केलेला आहे. त्याच्यानंतर हे त्यांची बघा किती मस्त आहे. हा बस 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 धरून टाकू तसं.
हे पाणी घालतो. हा नाही नका इथंच नाही.
मित्रांनो, ज्या ठिकाणी पाणी राहतं त्या ठिकाणी नारळाची मुवमेंट बघा कशी होते. ते आपण आपल्या हाताने आलो, पण ज्या लाईनीला पाणी आहे, त्या लाईन नारळ ऑटोमॅटिक या पद्धतीने असं मुवमेंट करतात. हा पॉईंट होता चार लाईनीचा क्रॉस. हा पॉईंट चांगल्या पद्धतीचा आहे. तर आता तिसऱ्यांदा रिचेक होत आहे. आज माझ्या आधी मी पॉईंट फायनल केल्यानंतर अजून एक फायनल चेक केला होता. पॉईंट चांगल्या पद्धतीने निघालेला आणि मी परत आता चेक करायला आलो, परत चेक करतोय. तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा राहिला होता, त्याच्याकरता परत दाखवतो मी.
साधारणतः एक एक आठवडा होऊन गेला असता सर.
इथं पण पॉईंट फायनल झालं. मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा झाला. तर पॉईंट फायनल झालेला आहे आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
ह्या. दोन सांग दोन.